आम्हाला जागा उपलब्ध करून द्या आणि अन्यायकारक कारवाई थांबवा, कल्याण पश्चिमेतील खासगी बसमालकांची मागणी. वाहतूक पोलिसांकडून रस्त्यावर उभ्या बसेसवर सुरू करण्यात आलेली कारवाई थांबवावी आणि आम्हाला बस उभ्या करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची आग्रही मागणी कल्याण पश्चिमेतील बस मालकांनी केली आहे. या संदर्भात या बस मालकांनी गेल्या काही दिवसात खासदार, आमदार आणि केडीएमसी आयुक्तांची भेट घेत ही मागणी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून कल्याण पश्चिमेत वाहतूक पोलिसांकडून रस्त्यावर उभ्या बसेसवर नो पार्किंगची कारवाई केली जात आहे. त्याविरोधात सर्व बस मालक एकवटले असून त्यांनी या कारवाईचा तीव्र शब्दात आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास विरोध केला आहे. कल्याण शहराची स्मार्ट सिटीकडे वाटचाल सुरू आहे. शहराचे विस्तारीकरण होत असताना त्यामध्ये आमच्या बसेसच्या पार्किंगचाही विचार केला पाहिजे. आम्ही सरकारला दर महिन्याला साधारणपणे दहा हजार ते तीस हजार पर्यंतचे कर भरतो, तरीही आमच्यावर ही नो पार्किंगची कारवाई का, असा संतप्त सवाल मुंबई बस मालक संघटनेने केला आहे.
आम्ही सगळे मुंबई बस मालक संघटनेचे सगळे पदाधिकारी आहोत. आमची हीच मागणी आहे की गेली पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही या कल्याण शहरामध्ये ट्रॅव्हल्स व्यवसाय करीत आहोत. आता हा ट्रॅव्हल्स व्यवसाय इतके वर्षापासून करतो, आम्ही लोकांना एक सेवा देण्याचं काम करत आहोत. आता आम्हाला सध्या असा त्रास होतो की कल्याणची जशी झपाट्याने प्रगती होत आहे, कल्याण शहर वाढत चाललेलं आहे, स्मार्ट सिटी अंतर्गत येत आहे, कल्याणची जशी लोकवस्ती वाढत आहे तसं त्या लोकांना आमच्या बसेसची जास्तीत जास्त गरज लागते. आता ती आम्ही सेवा देत असताना आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो की गाड्या एवढ्या रस्त्यावर उभ्या कुठे करायच्या, कारण की आम्हाला आजपर्यंत महापालिकेकडून कोणती अधिकृत पार्किंग किंवा अधिकृत कुठली तरी जागा अशी देण्यात आलेली नाही. आणि आजही आम्ही ज्या गाड्या रस्त्यावर उभ्या करतो, तुम्ही बघत असाल तर आम्ही रस्त्याला जे पट्टे आखून दिलेले आहेत त्याच्यावर उभ्या करतोय, कुठल्याही फुटपाथवर आमचं अतिक्रमण नाही. तरी असं असताना देखील आम्हाला ट्रॅफिक विभागाकडून सारखी सारखी कारवाई होते. एका वेळेस पंधराशे असा एक एक टायमाला आम्हाला सारखा सारखा रिपीट रिपीट दंड होतोय. आमचा नाईलाज आहे, आम्हाला जर कुठे अधिकृत पार्किंग दिली तर आम्ही रस्त्यावर गाड्या का उभ्या करू? तर आमची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला कुठेतरी अधिकृत अशी जागा द्या, जेणेकरून आमच्या कल्याण पश्चिमेमधलाच फक्त विचार केला तरी ऐंशी ते शंभर बसेस आहेत आणि त्या सगळ्या बसेस आमच्या बेवारसारख्या रस्त्यावर उभ्या राहतात. आज आम्ही शासनाचा एसी गाडी असेल तर किमान महिन्याला तीस हजार रुपये टॅक्स भरतो, दहा ते बारा हजार रुपये इन्शुरन्स भरतो. आता एवढी मोठी लक्झरी बस आहे तर किमान एक लाख रुपये ई एम I भरतो, म्हणजे आम्ही महिना दीड दीड लाख रुपये भरून पण आमची अवस्था लाचारासारखी आहे.